इस्लामपुरा भागात गटार व कॉक्रेट रस्ता बांधकामाचे भूमिपूजन भरत गावित यांच्या हस्ते शुभारंभ नवापूर शहरातील इस्लामपुरा भागातील नागरिकांची अनेक वर्षांपासूनची मागणी आज पूर्णत्वास गेली आहे जिल्हा नियोजन समितीच्या योजनेअंतर्गत रस्ता कॉक्रेटीकरण आणि गटार लाईन बांधकामाच्या महत्त्वपूर्ण कामाचा शुभारंभ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते भरत गावित यांच्या हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आला या कामासाठी नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी विशेष लक्ष देत तीस लाख रुपयांचा भरीव निधी मंजूर केला आहे या निधीमुळे इस्लामपुरा भागातील नागरिकांना चांगल्या रस्त्यांची आणि प्रभावी सांडपाणी व्यवस्थेची सुविधा मिळणार असून परिसरातील जीवनमान उंचावण्यास मदत होईल यावेळी बोलताना भरत गावित आणि विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराळे यांनी सांगितले की प्रलंबित विकास कामे मार्गी लावणे हेच पक्षाचे उद्दिष्ट आहे या भागातील नागरिकांची मागणी पूर्ण करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे असे ते म्हणाले या शुभप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नवापूर नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराळे माजी उपनगराध्यक्ष फारुख शहा तसेच अमृत लोहार शरद पाटील इरफान कुरेशी मनोहर नगराळे इंद्रिस पठाण छोटू आहिरे राकेश गावित राजू गावित दिगंबर गावित रुबाब शाह रहमान कुरैशी अकबर शाह मुहम्मद शाह लतीफ बापू रफीक लवचारी सलीम भाई ताकर अबीब खाटिक, गुलाम शाह उस्मान खाटिक, रमजान शाह जाकिर शाह आदि मान्यवर मोटा संख्यने उपस्थित होते त्याच्या वा या वार्डामध्ये जे नगरसेवक हो त्यावेळेस निवडून आले होते आमचे मित्र फारुखभाई शहा मिसेस यांच्या धर्मपत्नी म्हणजे आमच्या भाबी त्या या वार्डातनं निवडल्या आणि फारुखभाईंनी सांगितल्याप्रमाणे निधी शिल्लक नसताना प्रशासक होतं प्रशासकानंतर राज्यामध्ये ही युतीची सरकार आली आणि त्या शासनामध्ये नंदुरबार जिल्ह्याला पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादीचं मिळालं आणि त्या अनुषंगाने बरेचसे कामं हे नवापूर नगरपालिका अंतर्गत निधी अभावी त्यांना होऊन गेले होते तर आता जे जे आपण सर्व जागांचे भूमिपूजन करतो आहोत किंवा रस्ते करत आहोत हे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जे आमचे सन्माननीय पालकमंत्री मागचे पालकमंत्री माननीय अनिल दादा पाटील असतील माननीय आताचे पालकमंत्री माननीय कोकाटे साहेब असतील यांच्या प्रयत्नाने या जिल्हा नियोजन विकास समितीमार्फत ते आपल्या नगरपालिकेला मिळालेले आहे आणि त्याच्या अनुषंगाने मग रुबाबदादा असतील रहमेद दादा असतील लतीपभाई असतील हे सर्व मान्यवर या भागातले सलीमदादा असतील या सर्वांनी वेळोवेळी आम्हाला सांगितलं की ब या भागामध्ये वर्षानुवर्ष आम्ही राहणारे आहोत आणि या भागासाठी तुम्हाला काम करावं लागेल आणि त्या अनुषंगाने नक्कीच जिथं जिथं विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या त्या ठिकाणी नक्कीच आम्ही विकासाचे कामं केलेले आहे कुठल्याही जातपातचं धर्माचं राजकारण न करता समाजाचं सा काम झालं पाहिजे सामाजिक काम झालं पाहिजेल सार्वजनिक कामं झाले पाहिजे आणि लोकांच्या ज्या अडचणी आहेत त्या प्रामुख्याने सुटल्या गेल्या पाहिजे या भागातनं जर बघितलं असेल वर्षानुवर्ष जे आपण पावसाळ्यामध्ये बघतो की वर्षानुवर्षे आमच्या बिचारा या गरीब वस्तीमध्ये इस्लामपुरामध्ये आमच्या लोकांच्या घरामध्ये पाणी घुसून जातं त्या पाण्याचा अटकाव होण्यासाठी आम्ही ठिकठिकाणी याची सुरुवात केलेली आहे या गटारीच्या माध्यमातून कुठं ना कुठंतरी त्याला अटकाव हो मिळेल अजून पुढच्या येणाऱ्या दिवसामध्ये या इस्लामपुरा भागामध्ये कुठंही एक थेंब पाणी राहणार नाही याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस प्रयत्नशील राहील आणि हा पूर्ण भाग हा आमचा आहे आमचे लोक आहेत आणि आमच्या लोकांना कुठेही अडचण येऊ देणार नाही त्यांना जेव्हा जेव्हा सुखसोयी पाहिजे तेव्हा तेव्हा आम्ही या ठिकाणी त्यांच्यासाठी उपलब्ध राहू आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे मागंही जेव्हा जेव्हा इस्लामपुरावर काही झालं तर माणिकराव दादाचा परिवार हा या ठिकाणी नेहमीच सदैव उपस्थित झाला आज नरेंद्र भाऊ आणि आम्ही एकत्रितरित्या या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो सुद्धा आश्वासित करतो की नगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये जय पराजय हा कोणाचा आहे ते आपण सांगणार नाही पण आज युतीची सत्ता आहे युतीच्या सत्त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला हा नंदुरबार जिल्हा आहे आणि आमचे पालकमंत्र्यांकडनं जेवढा निधी या शहरासाठी असेल वार्डासाठी असेल की या परिसरातील सभवता परिसरासाठी विकासासाठी असेल तेवढा शंभर टक्के प्रयत्न आम्ही करू आणि या नवापूरचं काया पालन केल्याशिवाय राहणार नाही एवढंच या निमित्ताने सांगतो पुनश फारुखबाईंनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं मान सन्मान सत्कार केला त्याबद्दल त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि जी ज्येष्ठ मंडळी आहे व माझ्या म्हणजे माणिकराव दादांपासून या भागामध्ये हे लोक या ठिकाणी काम करत आहेत आणि आमचं पण ते कर्तव्य आहे की या लोकांनी जेव्हा जेव्हा आम्हाला हाक दिली तेव्हा तेव्हा आम्हाला त्यांच्यासाठी यावं लागणार आम्ही कुठलाही पक्ष असेल किंवा जात असेल ती मानणारे नाही आहे आम्ही सर्वसामान्यांना घेऊन चालणारे आहे आणि त्या हिशोबाने हे कामं होणार आहे येणाऱ्या दिवसामध्ये अजून चांगली कामं या भागामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही आणि इस्लामपुराच्या भागातील रहिवाशांना सुद्धा या निमित्ताने सांगतो की येणाऱ्या दिवसामध्ये इस्लामपुरामध्ये एक थेंब पाणी हे पुराचं आपल्या घरामध्ये शिरणार नाही एवढी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लक्ष घेऊन या निमित्ताने सांगतो थांबतो उद्घाटन होऊ आहे वो एक रास्ता है और उसके साथ गटर लाइन मोटी बड़ी गटर लाइन डालना है उसके उद्घाटन के लिए आज यहाँ पर माननीय भरत भाऊ गावित माननीय विरोधी पक्ष नेते नगर परिषद नरेंद्र नगराणे उनके साथ आए हुए अमृत जो अमृत जी लोहार शरद पाटिल इद्रिश पठान दिगंबर गावित मनोहर भाई नगराणे इितेश भाई पठान छोटू भाई आयरे इरफान भाई खाटिक राकेश भाई गावित ये जो सब लोग आज यहाँ आए हैं ये रास्ते का भूमि पूजन यानी उद्घाटन जिसको बोलते हैं उसके लिए आए हैं इसमें ऐसा है क्या लोगों को अभी ऐसा लगेगा कि भाई अपन कौर आपको मैं समझा दूं कि भाई इसमें ऐसा था कि हम कांग्रेस से चुन के आए थे ये बात पक्की है मगर कांग्रेस से चुन के आने के बाद 2017 में हम चुन काम ज़्यादा थे इसलिए हमको बीच में करोना आया करोना महामारी दो साल करोना महामारी चली जिसमें प्रशास काम नहीं हो पाए उसके लिए हम हम पूरे गांव को पूर नहीं पाए उसके बाद 2017 के अंदर प्रशासक बैठ गया 2022 के अंदर प्रशासक बैठ गया हमारा वक्त खत्म हो गया प्रशासक बैठने के बाद कांग्रेस की जो गवर्नमेंट थी वो बदल <laughs> गई उसके बाद राष्ट्रवादी कांग्रेस सत्ता में आई अजीत पवार पार्टी जिसके ये लोग कार्यकर्ता है नेता है फिर हमको जो नीति उपलब्ध करानी थी और कांग्रेस वालों को निधि नहीं मिलने की वजह से हमने इनसे रिक्वेस्ट किए कि भाई हमारे कुछ काम बाकी है तो माननीय नरेंद्र नरेंद्र भाई नगराणे ने मुझे बोले कि भाई तुम्हारे कुछ टी होंगे तो मुझे तो मैं तुमसे तुम्हारा काम करा के ला के देता इसलिए मैं नरेंद्र भाई नगराड़े और भरत भाव गावित इन्होंने कोशिश करके ऊपर से पालक मंत्री जो है मानिक राव कोकाटे साहेब इनसे इन्होंने रिक्वेस्ट करके हमारे अपने काम को मंजूरी ला के दिए ये तीस लाख का काम है इसलिए मैं दोनों का तय दिल से शुक्रिया अदा करता हूँ मैं और मेरा सहकारी नगर सेवक नंदुभाविद हम दोनों उनकी तरफ से मैं दोनों का सहकार्य दोनों का शुक्रिया अदा करता हूँ तय दिल से और आगे भी इनसे हम अपेक्षा रखेंगे कि पक्षवादी न करते हुए विकास कामों को विकास कामों को ये आ, ये दे क्या बोलते हैं ने, ने दे ये मैं इनसे अपेक्षा करूँगा